कारल्याची भाजी रेसिपी. प्रथम कारले चिरून घ्यायचे, त्याला मीठ लावून जवळजवळ पंधरा ते वीस मिनटं अशीच ठेवायची आणि नंतर वीस मिनिटांनी ती भाजी पिळून त्यातलं पाणी काढून टाकायचं. फोडणीसाठी तेल, जिरं, दोन कांदे गुलाबीसर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे कांदा. हळद हळद टाकल्यावर पुन्हा परतून घेऊया. मीठ लावून ठेवलेली कारली ही छान घट्ट पिळून घेतली आहेत, ती आता आपण कांद्यात टाकून घेऊया. कांदा परतल्यावरती कारली त्यात टाकून घेतली आहेत. या भाजीला कांदा भरपूर प्रमाणात घालायचा. परतल्यावरती आपण आता याच्यावर दहा मिनिटं ताटलीने झाकून ठेवूया. वाफेत ती कारली छान शिजते. सोपी, झटपट होणारी आणि आरोग्याला एकदम औषधी भाजी. झाकून ठेवूया दहा मिनिटं आणि वाफू देऊया. ताटली काढून बघूया भाजी वाफली का ते. छान परतवून घेऊया व्यवस्थित परत. शिजली आहे भाजी. भाजी छान शिजली आहे. पुन्हा एकदा छान परतून घेऊया व्यवस्थित. ताटली झाकून छान वाफ आल्यामुळे भाजी मस्त शिजलेली आहे. भाजीत पाणी बिणी अजिबात टाकायचं नाही, वाफेवरच ती भाजी शिजवायची. पाण्याची अजिबात गरज लागत नाही, थेंबर पाणी सुद्धा त्याला लागत नाही. आता हे आहे खोबरं लसूण आणि तिखट केलेलं हे कूट आहे. खोबरं लसूण तिखटाचं हे कूट आहे केलेलं आणि हे आहे शेंगदाण्याचं कूट केलेलं.
तेव्हा भाजीत आपण एक चमचा हे खोबरं लसूण तिखट टाकणार आहोत आणि बाकीचं, कारण याच्यामध्ये लसूण आहे आणि हे नुसतंच शेंगदाण्याचं कूट आहे, लसणाची चव येण्यासाठी हे लसूण आणि खोबरं तिखट टाकणार आहे आणि हे शेंगदाण्याचं कूट वरून टाकणार आहे. कुटामुळे भाजीचा पौष्टिकपणा पण वाढतो आणि भाजीची चव टेस्टही छान येते. तेव्हा आता आपण भाजीमध्ये हे टाकून घेऊया. बघू शकता या प्रमाणामध्ये मी भाजीमध्ये हे तिखट लसूण खोबरं आणि शेंगदाण्याचं कूट टाकून घेते. चवीनुसार थोडं मीठ. आपण कारल्याला प्रथम मीठ लावलेलं होतं. कारल्याला मीठ लावून ती कार कारल्याचं पाणी काढून टाकलं म्हणून त्याचा पौष्टिकपणा कमी होतो असं काही नाही. ते कारल्याचं पाणीच नसतं, मीठ सुटलेलं पाणी असतं. आता ही भाजी छान परतून घेऊया. एकदम सोपी झटपट होणारी, वरण भाताबरोबर तोंडी लावायला, भाकरीसोबत किंवा चपातीसोबत खाण्यासाठी ही कारल्याची भाजी अतिशय छान लागते. बहुगुणी आणि औषधी भाजी आहे, नक्की करून बघा. आता परत आपण दोन मिनिटं अशीच ठेवूया. टाकून घेऊया कोथिंबीर. शेंगदाण्याचं कूट हे थोडंसं करमरीत जाडसरच टाकायचं आहे, म्हणजे भाजीला चव छान लागते. परत परतून घेऊया कोथिंबीर टाकून. ही भाजी करून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. तोंडाची चवही वाढवणारी भाजी आहे. कडू जरी असली तरी अशा भाज्या निश्चित खाव्या. तेव्हा तयार झाली आहे कारल्याची भाजी, सुकी भाजी. आता आपण ही सर्व करून घेऊया. तेव्हा तयार आहे कारल्याची सुकी भाजी. ही औषधी भाजी तुम्ही नक्की करून बघा. रेसिपी जर आवडली असेल तर रेसिपीला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. ही भाजी तुम्ही वरण भात, चपाती, भाकरी याच्याबरोबर खाऊ शकता. तोंडाची चव वाढवणारी आणि औषधी भाजी तुम्ही नक्की जरूर करून बघा. रेसिपीला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.